काल गणपती विसर्जन करण्यासाठी गेलेला युवक बेपत्ता झाल्याची घटना जुन्नर तालुक्यातील निमगावसावा या गावामध्ये घडली होती. अशोक खंडू गाडगे वय वर्ष 26 असं बेपत्ता झालेल्या युवकाचं नाव होतं. अखेर आज सकाळी या युवकाचा मृतदेह पाण्यामध्ये सापडलेला आहे. बबलू बोरसे, आकाश माळी, दीपक सूर्यवंशी, किरण बोरसे, सचिन भांगरे, महेश भांगरे, सनी पवार आदी पवार, मंगेश सूर्यवंशी आदी युवकांच्या टीमने नदीपात्रामध्ये पाहणी केली असता अखेर या मृतदेहाचा शोध लागलेला आहे. अशोक खंडू गाडगे वय वर्ष 26 असं या मृत युवकाचं नाव आहे. या घटनेमुळे पंचक्रोशीमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. JUNNAR TIMES, Nimgaon Sawa, Junnar.
चिखल नाही.
मी काय म्हणतोय?
तब्बल 18-19 तासाने युवक नदीत रेस्क्यू टीमला भेटलेला आहे.